Hi hello, welcome back to my channel. Me aishwarya आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आपल्या चॅनलला मोस्ट ऑफ शॉर्ट व्हिडिओ येतात, पण मी आज तुमच्यासोबत लॉंग व्हिडिओ शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर आज मला जायचं आहे boisarला, तर पटापट तयार होते आणि boisarला जाऊन येते, थोडं काम आहे. मग आली की तुम्हाला सांगते मी boisarला कशाला गेलेली ते.
आज मी गेली होती boisarला भाजी आणि पालेभाज्यांची खरेदी करण्यासाठी आणि खूप मस्त अशी भाज्या होत्या, तर त्या घेऊन आली घरी.
इकडे मस्त टोमॅटो, पालेभाजी, गाजर, बीट आणि फ्रुट्स आणि इकडे मला थोडे प्लांट्स घेऊन यायचे होते, घेऊन आले. इकडे मेथी आणि पालक साफ करून घेतली आहे आणि त्याच्यात पुदिना पण आणलेला, तो साफ करून घेतलाय. मला पर्सनली पालेभाज्या आवडत नाही, पण त्या पोटात गेल्या पाहिजेत, हेल्दी असतात. तर मेथी आणि पालक आणला आहे, तर मेथीचे पराठे वगैरे करेन, पालकचं बघू काहीतरी करून खाईल, भाजी नाही तर मग दुसऱ्या वेळेने करून खाईल. तर तुम्हाला मी मेथीचा पराठासुद्धा रेसिपी शेअर करेन. आणि मोस्ट ऑफ मेथीची कोशिंबीर बनवतात आमच्याकडे, तर ती कशी बनवतात ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. एकदम मस्त लागते. मला ते कच्ची मेथी खायला खूप आवडते आणि कच्च्या मेथीची कोशिंबीर बनवतात, तर तीसुद्धा तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. आणि इकडे ह्या सर्वांचा पसारा पडला आहे जे साफ केला आहे त्याचा, तर ते आता जातील आमच्या मामाच्या गाईंना. इकडे खिडकीमध्ये हे आहे ते कॉफीला आम्ही गहू उगवला आहे, तर अर्धे उगवलेले गहू तिला खायला सुद्धा दिले, तर तिच्यासाठी ह्याच्यामध्ये गहू उगवले. आता मी जे पुदिनाची देठं आणलेली ते लावले आहेत आणि इकडे माझ्या नवऱ्याने मनी प्लांट ग्रो केला आहे. असं आता आमच्याकडे हे तीन गोष्टी आम्ही लावल्यात. आता बघू पुदिनाला कशी पानं येतात की मरताय काय होते, पण I hope की पुदिनाला पानं आली पाहिजे, कारण मला पुदिना खूप आवडतो. तर बघूया पुदिनाला येतात की नाही ते. आणि हे आमचं मनी प्लांट, अजून आहे मनी प्लांट, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. जसं खिडकीमध्ये उगवलं तसंच तिकडे आम्ही ना ड्रेसिंग टेबलच्या एका कप्प्यावर हे मनी प्लांटचं झाड आहे, हे बाटलीमध्ये रुजवलं आहे. म्हणजे ही माझ्या नवऱ्याची आयडिया, त्याने रुजवलं आहे. कॉफीचं जे होममेड catfood आहे, कॅट मील आहे, ते संपलं आहे. तर मी तिच्यासाठी कॅट मील बनवते, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. ही रेसिपी मी तिच्यासाठी 3 दिवसासाठीची बनवून ठेवते, 3 दिवसाने पुन्हा बनवत असते, कारण की तिला म्हणजे फ्रेश पण मिळावं आणि तिचं मील रेडी पण असावं म्हणून. तर त्याची रेसिपी मी शेअर करते, तर चला बघूया. इथे चिकन घेतलं आहे आणि अर्धा बटाटा घेतला आहे.
आणि आता मी हे पाणी टाकून थोडंसं म्हणजे हे पाणी टाकून हे प्रॉपर शिजवून घेणार आहे. तुम्ही ह्याच प्रोसेसला जर कच्चं तांदूळ असेल तो टाकला तरी चालेल, पण मी शिजवलेला भात घेते मोस्ट ऑफ, कारण की आमच्या घरात आम्ही जेव्हा ते रेडी असते त्याच्यामुळे मी ते घेते. आणि आता ही शिटी लावून तिच्या बनवून घेते. मग छान असं बॉईल होतं. आता ह्या बटाट्याची सालं काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडासा राईस टाकायचा आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. बटाटा आणि आपण जे वॉटर बॉईल करून घेतलं तेच टाकायचं त्याच्यामध्ये आणि बारीक करून घ्यायचं आणि अशी पेस्ट होईल असं वाटून घ्यायचं की झालं आपलं catfood तयार. आणि मग हे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीटसुद्धा घालू शकता, पण माझ्या कॉफीला बीट आणि गाजर घातलेलं जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी असं सिम्पलचा प्लेन तिला मील बनवते. इकडे माझी ही कॉफी सोनू आहे, जिने आज टिकलीसुद्धा लावलाय आणि फ्रॉकूसुद्धा घातला आहे आणि तिने दोन शेंडूसुद्धा बांधले आहेत. तर ते मी तुम्हाला दाखवते की माझ्या कॉफीने कसे शेंडू बांधलेत आणि कसे फ्रॉकू घातला आहे ते. तर आमच्या कॉफीने छान इकडे अशा दोन शेंडू बांधले आहेत आणि हा असा फ्रॉकू घातलाय जो तिला आम्ही लहान असताना आणलेला आहे आणि आता तिला तो परफेक्ट होतो. अशी माझ्या सोनूने मस्त मस्त.
संध्याकाळी मी ब्रेड रोल करायला घेतला होता. त्यासाठी मी टोपामध्ये तेल घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवं वाटण घालून घेतलं आणि त्याला छान शिजवून घेतलं. लसूण घालणं ऑप्शनल आहे, पण मला लसूणची टेस्ट आवडते, त्याच्यामुळे मी लसूणसुद्धा घातला होता. त्यानंतर मग गॅस बंद करून घेतला. त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, उकडलेला बटाटा घालून घेतला. त्यामध्ये मसाला, गरम मसाला, चाट मसाला आणि मीठ घालून त्याला छान एकजीव करून घेतलं आणि मग हे मिश्रण थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवून दिलं. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मी एक ब्रेडचा स्लाइस घेतला, त्याला पाण्यामध्ये भिजवून घेतला, त्यामधलं पाणी काढून घेतलं आणि बटाट्याचं मिश्रण त्यावर घालून त्याचा रोल करून घेतला. मग त्या रोलला ब्रेड क्रम्ब लावून घेतलं. त्यानंतर मग कढईमध्ये तेल घालून तेल छान गरम करून घेतलं. तयार झालेले हे रोल त्यामध्ये घालून छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेतले की मस्त असे क्रिस्पी आपले ब्रेड रोल तयार होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
माझा हा बब्बा आहे, तो कधीच असा अंगावर चढत नाही आणि आज तो बसल्या कडेवर, तो उतरायला तयार नाही. उतर. ही अशी कधीच कधीच जास्त येत नाही आणि आज चढली आहे. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर like, share, comment and subscribe करायला विसरू नका. भेटू असा छानसा ब्लॉग घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत love you all, bye bye.